नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. आणि खूप दिवसाच्या नंतर मी आज एकटी मार्केटमध्ये आलेली आहे. म्हणजे मार्केटमध्ये तर मी येतच राहते सारखी, पण सगळेजण येतो, मिस्टर मुलं वगैरे सगळेजण येतो, पण आज एकटी आलेली आहे खूप दिवसाच्या नंतर. आणि ते बघा खूप खूप सारे कपडे वगैरे असतात ना, त्याचे स्टॉल लागलेले आहेत. आणि कसं ना, सोबत जर मिस्टर असेल, मुलं असेल की मग खूप घाई गडबड होत असते, काही घ्यायचं राहूनच जातं. तर मला असंच मी बऱ्याचदा आले होते मेन सामान घेण्यासाठी, पण तेच विसरून जात होते, का तर मुलं खूप त्रास देतात माझी. मग आता तेच मी एकटी आलेली आहे घेण्यासाठी. तर इथे बघा खूप सारे कपड्याचे स्टॉल लागले होते आणि खूप स्वस्त स्वस्त असतात. हेच कपडे आपल्याला दुकानात ना एकदम कॉस्टली भेटतात. तर इथे बघा एकदम मस्त असे कपडे होते एकदम कमी रेटमध्ये. तर मला तर सध्या कपडे नाही घ्यायचे होते, मला एक महत्त्वाचं काम होतं, ते म्हणजे मला ना एक म्हणजे म मण्या घ्यायच्या होत्या, ते संपले होते. तर ते मण्या मी कशासाठी घेतले होते ते मी पुढे तुम्हाला सांगतेच. तर हे मी घेतले इथं. आणि त्यानंतर इथे एक ज्या मावशी आहेत ना, यांच्याकडे मी हमेशा फुलं घेऊन जाते आणि एकदम स्वस्तमध्ये मला खूप सारे फुलं देतात हे. आता तुम्ही बघू शकता वीस रुपयामध्ये यांनी मला एवढे फुलं दिलेत, चार दिवस मला पूजेमध्ये होतात. तर इथे बघा वजिराबादमध्ये जे ना कोणी नांदेडचं असेल त्यांनी त्यांना माहीत असेल. तर त्यानंतर मी ते एक हेअर ब्रोच घेतलेलं आहे, ते पण मला खूप स्वस्त भेटलेलं आहे. मी आधी असंच एक म्हणजे हेअर ब्रोच घेतलं होतं, ते ह्याच्यापेक्षा जरा महाग होतं, का तर ते मी दुकानातून घेतलं होतं आणि इथे मी घेतलं तर मला खूप स्वस्त भेटलेलं आहे. तर तेच ना गाड्यावरती जे स्टॉल लागलेले असतात ना, तिथे आपल्याला स्वस्तमध्ये भेटतात आणि तेच वस्तू आपल्याला दुकानामध्ये एकदम कॉस्टली भेटतात. तर बघा खूप सारे छोटे छोटे स्टॉल होते. त्यानंतर इथे मी बोरं घेतलेली आहेत. बघा या मावशी एकदम छान बोलत होत्या, तर यांच्याकडनं मी थोडेसे घेतलेले आहेत बोरं, आता जास्त नाही घेणार, सर्दी पण होते थंडीच्या दिवसात. त्या म्हणत होत्या की काय नाही होत बोरं थंडीमध्ये खाल्ल्यावर, आम्ही तर रोज खातो. पण मी मुला मी पहिल्यांदाच घेतले या सीझनमध्ये. आणि त्यानंतर एक महत्त्वाचं म्हणजे मला एक कढई घ्यायची होती, तर इथे मी ही कढई घेतलेली आहे आणि इथे पण मला ती कढई खूप स्वस्त भेटलेली आहे. म्हणजे छान आणि एकदम छान क्वालिटी आणि एकदम स्वस्त भेटलेली आहे. तर त्यानंतर बघा ही कढई मी फायनल केलेली आहे आणि मी घेऊ घेतली. आणि त्यानंतर मार्केटमध्ये आलो आहे आणि पाणीपुरी घेणार नाही असं होऊ शकत नाही. तर इथे मी रुद्रासाठी ना पाणीपुरी घेतलेली आहे आणि मी खाल्लेली पण आहे. तर चला, तर मी इथे घेतलेली पाणीपुरी, माझी shopping पण झालेली आहे. मला जे हवं होतं छोट्या छोट्या वस्तू त्या पण मी घेतलेल्या आहेत. आणि आता मी जाते घरी. तर घरी जाण्यासाठी मला इथनं रिक्षा घ्यावं लागते. आणि मी खास तर फुलं घेण्यासाठी आले होते, फुलं संपली होती, मला पूजेसाठी फुलं खूप लागतात, तुम्हाला तर माहितीच आहे. तर तीन चार दिवस मला ही फुलं जातात. अजून मी परत जाते तीन चार दिवसानंतर आणि परत फ्रेश फुलं घेऊन येते. जेवढ्याची मी फुलं आणते ना त्यापेक्षा डबल मला तिकीट लागतं <laughs> मार्केटमध्ये जायला. माझी म्हणजे मला वीस रुपयामध्ये जर मी फुलं आणले तर मला चार दिवस जातात आणि मला तिकीट लागतं त्यापेक्षा डबल टिबल तिकीट लागतं.
फायनली
मी आले घरी, एवढी थकले मी, बापरे. मार्केटमध्ये ना चालायचं म्हणलं की खूप, आणि तिथं गाडीवर पण जाऊ शकत नाही. हां, गाडी घेऊन गेलं ना एवढी गर्दी गर्दी असते तिथं, चालतच सगळं shopping करावं लागते मार्केटमध्ये. थकले मी खूप, पण आज एकटी गेलते ना मी, खूप छान वाटले. नाही तर कसं ना, हे रुद्राज पप्पा जर सोबत असले ना एवढं चल घे पटकन घे पटकन चल, निवांत असं shopping करता येत नाही. आणि मी ना बघा जगातले एकमेव मी असेल की मी मा मार्केटमध्ये जाताना ना तयार बिलकुल होत नाही. मी फक्त कपडे चेंज करते आणि स्कार्फ बांधताना जाते. थंडी आहे पण मला एवढी तहान लागली ना, आणि मी पाणीपुरी पण खाल्ली होती. तर थकले बाबा मी, खूप थकले आज. बसले मी निवांत. आणि मी ना खास म्हणजे काय दोन वस्तूसाठी गेले होते. मी ना मागे डीमार्टमध्ये गेले होते ना, तर मला ना तिथे कढई पाहिली होती मी आणि ती मला कढई घ्यायची होती. पण माझ्यासोबत जर माझे मिस्टर असेल ना तर मला घेऊ देत नाही, तू सारखं म्हणतात फालतू खर्च करत असतेस, पण मला ती घ्यायची होती. म्हणलं आता आज हे नाही आहे, ते ऑफिसला गेलेत म्हणलं, तर आज मी निवांत, डुगू पण नाही आहे घरी, रुद्र पण शाळेला गेलेला आहे, तर मी खास वेळ काढून गेले होते आणि मी कढई आणली. पण मी डीमार्टमधनं नाही आणलेली आहे, मी मार्केटमधनं आणलेली आहे, बाजारातनं, म्हणजे जे भांड्याचं दुकान असतं ना तिथनं आणलेली आहे. तर मला ना ही डीमार्टपेक्षा ना चाळीस टक्के कमी रेटवर भेटलेली आहे. म्हणजे जेवढं रेट डीमार्टमध्ये होतं ना त्याच्या चाळीस टक्के कमीने मला ही भेटलेली आहे. तर त्याचा एक मला आनंदच आहे की माझे पैसे वाचले. आणि त्यानंतर ह्या मण्या आणायला गेलते मी. तर ह्या मण्या मी यासाठी आणायला गेलते की मी नाही का ब्लाऊजवरती ना आरी वर्क बनवते बघा, तर या आरीवर्कसाठी ना थोड्याशा मण्या कमी पडल्या होत्या. तर बरेच दिवस झाले याला बनवून, पण ते मण्या राहिल्या होत्या आणायच्या, म्हणून ते एक आणायला गेले होते. असे माझे दोन कामं होते, तर ते मी करून आलेली आहे. आणि आजचा एक छोटासा माझा बाहेरचं रुटीन होतं, बाहेर मार्केटमध्ये गेलेली. व्हिडिओमध्ये आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.